टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बघून बघून मला लय बरं वाटलं.
बर बर. कोण बोलतोय दादा?
हॅलो, आम्ही लाडे बोलतोय, सांगोल तालुका, पंढरपूर जवळ आहे, सोलापूर जिल्ह्यात.
बर बर बर.
अहो काय तुम्ही सेवा करताय लोकांची, अरे एक नंबर राव. असला माणूस मुख्यमंत्रीच व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
<laughs>
अहो काय सेवा, कसली सेवा, कुठल्या भानगडीत तुम्ही मिटवताय राव, एक नंबरचं काम आहे तुमचं.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
रोज तुमचं 20 ते 25 व्हिडिओ मी बघतोय हा.
हं, हं.
हॅलो राव, लय काम राव, असा माणूस जन्माला येणं लय अवघड आहे बरं का. तुम्हाला बाबासाहेब शिवाजी महाराजाचीच उपमा द्यायला पाहिजे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद राव, लय भारी राव. कुठल्या बायकांचं ही फोन मला डोळ्याला पाणी आलं राव एक दिवशी आयला तेव्हा माऊलीला मदत केलेली.
अच्छा अच्छा, माऊलीचं का? हां हां.
हा लय लय अहो कसलं मला लयदा फोन लावला पण फोनच लागला नाही तुमचा.
अच्छा अच्छा. नाही कसं फोन चालू, तुमचं फोन चालू होतं.
आयला लय.
त्याच्या अगोदर लोकांची जी समस्या आली ते मी समस्या सोडवतो ना.
हा अच्छा अच्छा. ही कसं करताय तुम्ही हो?
लोकांच्या अडचणी ऐकतो. आता तुम्हाला कोणी फसवणूक केली म्हणा, तुम्ही तुमचं काही मॅटर म्हणा.
अहो हे 24 तास तुम्ही फोनवर आहे, काय अवघड आहे बाबा. काय लय सेवा झाली राव.
<laughs>
अशी सेवा करणारा माणूस भूतलावर मी आज तागायत बघितला. माझं वय 60 आहे आता.
अच्छा अच्छा दादा, हां हां हां.
हा लय राव, लय भारी काम आहे का. मला तर लय समाधान वाटलं बघा खरं तुमच्या कामाचं.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद. ऐक, मी सोलापूर जिल्ह्यात इथनं, सांगोल तालुका.
कुठल्या जिल्ह्यामधून बोलतो म्हणलो? अच्छा, सांगोला तालुक्यामधून बोलतो का?
हां हां, सांगोल तालुका.
अच्छा अच्छा अच्छा.
हां लय भारी राव पवार भाऊसाहेब, लय लय इतकी सेवा राव करणारा माणूस आणि बिना ह्याची सेवा हो, बिना मोबदल्याची.
हो ना हो ना हो ना.
आता ती तुमच्या लातूरमधलं एक ती आंधळी दोन त्याचा व्हिडिओ बघत होतो मी.
हां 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 हां.
त्याला तुम्ही लगेचच सांगितलं ते आपल्या टायगर ग्रुपला जाऊन तिथं त्यांची चौकशी करून त्यांना काय असेल ते मदत द्या म्हणून शिना. काय सेवा आहे राव, लय सेवा भारी राव तुमची.
<laughs> आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करत असतो. काही लोक असतात.
आणि पसवा पसवी नाही हो.
आणि दुसरी गोष्ट दादा, आपण निस्वार्थपणे काम करतोय, ह्याच्यामध्ये काही स्वार्थ नाही.
हां
आणि हे जे शिकून आहे आमचे गुरु आदरणीय पैलवान टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक, आपले सोलापूर जिल्ह्यामधले करमाळा तालुक्यामधलं करमाळा तालुक्यामधून पूर्ण भारतभर पसरलेली संघटना आहे.
हां बर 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 बर. लय राव
सामाजिक फक्त लोकांना मदत करायचं आणि युवक पिढीचे मुलं असतात त्यांना चांगला मार्ग दाखवायचं, वाईट व्यसनाला नाही दाखवायचं, आई वडिलाचं ऐकायचं.
राव, लय भारी काम राव. असला माणूस मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय बा. रोज तुमचं जवळजवळ 25, मी मोबाईलवर दुसरं काय बघतच नाही.
अच्छा अच्छा, धन्यवाद दादा,
तुमचं सारखं फोन चालूच असते, ते लेडीजचा फोन कुणाही सोडून दिलेला आहे, कोण बायको नांदायला येत नाही, असं सारखं व्हिडिओ मी तुमचंच बघतो. शप्पथ गळ्या शपथ सुटली मला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां ठीक आहे, ठीक आहे साहेब, चालतंय, ठीक आहे, ओके.
आणि तुम्ही काय काम करत होता?
मी काय सेक्रेटरी होतो सोसायटीला, रिटायर झालोय आता, शेळी पालन केले.
वा वा, शेती वगैरे?
शेती आहे एक 10-15 एकर आहे.
अच्छा अच्छा अच्छा, बर बर बर.
चालतंय, ठीक.
आणि हे शिकवण जे आहे ना, जे म्हणजे आमचे जे गुरु आहेत जालिंदर भाऊ जाधव, त्यांच्यामुळे आज पूर्ण जे माझ्याकडून सुद्धा युवक पिढींना जे चांगलं आव्हान करतो, चांगला मार्ग दाखवतो.
राव पवार. हां बर. अहो एक नंबरचा मार्ग दाखवताय बायकांचं तर मी फोन बघितलं, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं अक्षरशः. काय काय तुमचं व्हिडिओ बघितल्यावर लय राव.
हो ना हो ना हो ना,
पोलीस स्टेशनला तसंच पुन्हा जाऊ त्या तिथं केस करा, मी त्याची मदत पोलिसांना मदत करायला होतो. कोण एवढा आवा माणूस घरातला भाऊ भावाला मदत करत नाही.
खरी गोष्ट आहे.
अहो तुमचं लय मला लय समाधान वाटतं राव तुमचं भगवानशी नाही.
बस बस, तुम्ही पण कोणी कुठे काय लागले तर तुम्हाला मदत करू, आणि तुम्ही तुम्हाला कोणी मदत मागितलं तुम्ही पण त्यांना मदत करा, एवढंच तुम्हाला सांगणार दादा.
हां चालतंय चालतंय चालतंय, ठीक. होय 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 चाल.
हा जे आजचं जे दुनिया आहे, हा कलियुग जो आहे ना दादा, चालू कलियुग, ते स्वार्थाची दुनिया.
हां आता त्या आंधळ्याच्या मागा म्या ही बघितला व्हिडिओ तुमचा, लातूर जिल्ह्यातलं कुठलं तर गाव होतं बघा का,
हम्म हम्म हम्म.
ती लगेच तुम्ही पोरं पाठवली, उद्या सकाळ जाऊन त्या दोन्ही आंधळ्याला मदत कर, त्याला ग्रामपंचायतमध्ये जा, त्यांचं काय पेन्शन चालू करायचं काम कर, ही सगळं मी ऐकलो.
हे स्वार्थाची दुनिया आहे, स्वार्थाची,
हा
स्वार्थाची दुनिया, स्वार्थाची फक्त.
स्वार्थाची दुनिया राव, कोण एवढं मदत करायला लागले पवार साहेब. तुमचं पाणी पाय धुवून पाणी प्यावं वाटतंय बघा, लय भारी काम राव.
हॅलो हॅलो.
हां
अच्छा, तुम्हाला कुठे काय लागलं सहकार्य सांगा दादा, तुम्हाला पण सहकार्य करू.
चालतंय चालतंय चालतंय, ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे दादा, माहिती आहे का,
हां
दुनिया कशी चालू आहे तशी आपण नाही चालायचं.
नाही राव, लय तुमचं करेक्ट नाव विचारून घ्यायचं, त्याचा पत्ता, त्याची मॅटर विचारायची, त्याचा फोन लगेच विचारून शिना लगेच फोन त्या माणसाला लावताय. कुठं तर ती लेडीज विकलेली बघितली ती उज्जैनमध्ये
हा हा, ते अच्छा अच्छा अच्छा, हां हां.
राव, ती सुद्धा गडी गार झाला बरं का लगेच.
म्हणजे तुम्ही सगळेच कॉल रेकॉर्डिंग ऐकता वाटते माझे.
अहो मी सारखं तुमच्या ह्याच्याशिवाय बघतच नाही म्हटलं तर,
अच्छा अच्छा अच्छा.
सारखं मला ती नादच लागलाय तुमच्या ह्या व्हिडिओचा.
एक टायगर ग्रुप, फक्त हा ग्रुप जो आहे ना, ह्याचा उद्देश फक्त लोकांना सामाजिक सोशल वर्क आणि सामाजिक काम करणं, फक्त मदत करणं, ह्याच्यामध्ये काही पॉलिटिक्स हेतू नाही ना, काय नाही.
हां हां नाही नाही राव, तुम्ही आयचा नाना भविष्यकाळात आमदार होणार, गळ्या शपथ सांगतो बघा.
नाही तसं आपल्याला काय ते पॉलिटिक्स हेतू
सांगतो तुम्हाला, इतकी सेवा करणारा माणूस एक तर माणूस तुम्हाला मत बिन पैसेच मत टाकणारा माणूस तुम्हाला लक्षात ठेवा.
ह्याच्यामध्ये आपण पॉलिटिक्समध्ये नाही उतरायचं, फक्त एकच ठरवलं, सामाजिक काम करायचं. यामध्ये 5-6 वर्ष झालं काम करतोय आणि करत राहीन. लास्ट श्वासपर्यंत ग्रुपच्या माध्यमातून करत राहीन दादा. हे फक्त माझ्या गुरूंना आश्वासन दिलेलं आहे आणि मी माझं गुरुचं पालन करणार.
लय राव लय काम चांगलं आहे. हां हां, पवार साहेब तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे बघा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्हाला पण कुठे काय मदत लागल्यास सांगा, 1000% तुम्हाला पण मदत.
ओके होय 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 होय, चालतं चालतं, ठीक आहे, ओके.
चालतंय, धन्यवाद, नमस्कार.
हां हां, धन्यवाद, नमस्कार.